संगमनेरकरच ठरवतील संगमनेरकरांचा जाहीरनामा. आज दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मिळालेल्या माहितीनुसार संगमनेर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनतेच्या थेट सहभागातून जाहीरनामा तयार करण्याची घोषणा आमदार सत्यजित तांबे यांनी आज पत्रकार परिषदेत केली आहे. संगमनेर दोन पॉईंट शून्य या नावाने राबविण्यात येणाऱ्या या उपक्रमाद्वारे शहराच्या आगामी पन्नास वर्षांच्या विकासाचा आराखडा ठरवला जाणार आहे. शहरातील गंगामाई घाट येथे आज पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या प्रसंगी आमदार सत्यजित तांबे बोलत होते. पत्रकार परिषदेत बोलताना आमदार सत्यजित तांबे म्हणाले, आजवर संगमनेर शहराने प्रगतीची मोठी झेप घेतली आहे. ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात आणि डॉक्टर सुधीर तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेरने सेवा, पारदर्शकता आणि लोकसहभागाच्या बळावर आदर्श विकासाचे मॉडेल उभारले आहे. आता वेळ आली आहे संगमनेरला the best बनवण्याची आणि ते फक्त जनतेच्या सक्रिय सहभागातूनच शक्य आहे. आमदार तांबे यांनी शहराच्या आजवर झालेल्या वाटचालीचे पुनरावलोकन केले. त्यांनी सांगितले की संगमनेर शहराच्या प्रगतीचा पाया म्हणजे दूरदृष्टी, नियोजन आणि पारदर्शक प्रशासन. आज संगमनेरमध्ये निळवंडे धरणातून थेट पाईपलाईनद्वारे दररोज स्वच्छ आणि मुबलक पाण्याचा पुरवठा होतो. कचरा व्यवस्थापन, स्वच्छता, वृक्षारोपण यामुळे शहराला वेगळी ओळख मिळाली. गेल्या नऊ वर्षात सत्तावीस कोटी रुपयांहून अधिक बक्षिसे आणि पुरस्कार संगमनेर नगर परिषदेला मिळाले. स्वतंत्र स्टेडियम, नाट्यगृह, वीज सबस्टेशन, चौपदरी महामार्ग, रिंग रोड, एज्युकेशन हब हा सर्व आजवर केलेल्या विकासाचाच भाग आहे. संगमनेर शहरात पस्तीसहून अधिक उद्याने, पंचवीस हजार झाडे आणि दोनशे पन्नास हेरिटेज वृक्ष आहे. त्यामुळे शहराला गार्डन सिटी म्हणून ओळख मिळाली. हा प्रवास भ्रष्टाचार मुक्त आणि पारदर्शक कारभारामुळेच शक्य झाला, असे तांबे यांनी ठामपणे सांगितले. सत्यजित तांबे यांनी स्पष्ट केले की यावेळेसचा जाहीरनामा आम्ही जनतेकडून जनतेसाठी तयार करणार आहोत, कारण संगमनेरचा विकास हा फक्त निवडणुकीचा विषय नाही, तो प्रत्येक नागरिकाचे स्वप्न आणि जबाबदारी आहे. या मोहिमेअंतर्गत शहरातील सर्व घटकांचा सहभाग सुनिश्चित केला जाणार आहे. व्यापारी, शेतकरी, उद्योजक, विद्यार्थी, महिला, नागरिक, सामाजिक संस्था आणि संघटना सर्वांकडून थेट सूचना मागविल्या जातील. या संदर्भात शहरात विकास परिषद किंवा टाउन हॉल मीटिंग्स आयोजित केल्या जाणार आहेत, जिथे नागरिकांना आपले मत, कल्पना मांडता येतील. प्रत्येक क्षेत्रातील विषयतज्ज्ञ आणि नागरिकांच्या सूचनांचा सखोल अभ्यास करून जाहीरनाम्याचा अंतिम आराखडा तयार केला जाईल. क्यू आर कोडद्वारे थेट सहभाग. लोकसहभाग वाढवण्यासाठी आमदार सत्यजित तांबे यांनी या उपक्रमाचा क्यू आर कोड देखील प्रसिद्ध केला आहे. हा कोड स्कॅन केल्यावर नागरिकांना थेट गुगल फॉर्मवर आपले मत नोंदवता येईल. संगमनेरचा प्रत्येक नागरिक शहराच्या भविष्यातील दिशा ठरवणारा भागीदार आहे, त्यामुळे तुमचा प्रत्येक विचार आमच्यासाठी महत्त्वाचा आहे, असे तांबे यांनी सांगितले. या फॉर्मवर नागरिकांना शहरातील गरजा आणि विकासासाठीच्या कल्पना सोप्या शब्दात मांडता येईल. या सर्व सूचनांचे विश्लेषण करून जाहीरनामा अधिक समृद्ध आणि जनाभिमुख बनविला जाईल.
संस्था, संघटना आणि नागरिकांशी थेट संवाद. आमदार सत्यजित तांबे यांनी सांगितले की फक्त नागरिकांपुरता संवाद न ठेवता शहरातील विविध संस्था, संघटना, व्यावसायिक मंडळे, उद्योग आणि शैक्षणिक संस्थांशी देखील थेट चर्चा केली जाणार आहे. या चर्चांमधून शहराच्या भविष्यासाठी आवश्यक कल्पना, नियोजन आणि अडचणी समजून घेतल्या जातील. संगमनेर दोन पॉईंट शून्य, एक नवे स्वप्न, एक नवी दिशा. हा जाहीरनामा केवळ निवडणुकीचा दस्तऐवज नसून संगमनेरच्या पुढील पन्नास वर्षांचा विकास आराखडा असेल. शहर नियोजन, वाहतूक, पर्यावरण, आरोग्य, शिक्षण, क्रीडा, संस्कृती, डिजिटल सुविधा या सर्व क्षेत्रात नागरिकांचा अभिप्राय समाविष्ट केला जाणार आहे. त्यामुळे आता येत्या काळात हे बघणं महत्त्वाचे ठरणार आहे की संगमनेर दोन पॉईंट शून्य हे विजन नेमकं काय आणि कसं असणार आहे.
आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही आता संगमनेर टू पॉईंट झिरो म्हणजे संगमनेरची पुढची आवृत्ती कशी असावी या दृष्टीने आता कामकाज सुरू केलेलं आहे. संगमनेरमध्ये मूलभूत व्यवस्था सगळ्या झाल्यात, आता संगमनेरनी भरारी घेतली पाहिजे. आम्ही काम केलंय, आता कमाल करायची, अशा पद्धतीने संगमनेरनी आता भरारी घेण्याच्या दृष्टीने पुन्हा मुंबई असतील आणि या पूर्ण आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय इथल्या व्यापाऱ्यांना, छोट्या व्यापाऱ्यांना संरक्षण मिळालं पाहिजे, त्यांना त्यांचे व्यवसाय करण्याची मुभा मिळाली पाहिजे. इथले जे छोटे छोटे हातावर पोट असलेले जे श्रमिक असतील त्यांना देखील व्यवस्थित संधी रोजगाराची मिळाली पाहिजे. त्यांना कुठल्याही पद्धतीचं गुन्हेगारी, दमदाटी असा त्रास होणार नाही, असं एक व्यवस्था आपण कायम या संगमनेर शहरामध्ये केली आणि आपण पाहिलं की त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर बाहेरगावचे लोक देखील इथं नोकरीच्या धंद्याच्या निमित्ताने आल्यानंतर इथं स्थायिक होण्याचा प्रयत्न करतात.